एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे Madha Loksabha मतदारसंघातून. माढा लोकसभेच्या दृष्टीनं राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपनं माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. तर भाजपमध्ये नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवार गटाकडून मोहिते पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर तीन बडे नेते एकत्र येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि काँग्रेस नेते shushilkumar shinde हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी सकाळी भोजनासाठी येणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर वेगानं घडामोडी घडताना दिसून येत आहेत. उद्या शरद पवारांसह shushilkumar shinde हे सकाळी भोजनासाठी अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी येणार आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या डिनर डिप्लोमेसीमुळे माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं समीकरण सोपं होणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता शरद पवार आणि shushilkumar shinde हे भोजनासाठी अकलूज इथे येणार आहेत. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील आणि इतर मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य हे उद्या दुपारी चार वाजता प्रदेश अध्यक्ष jayant patil यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. यावेळी शरद पवार आणि shushilkumar shinde उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळतेय, कारण ते सकाळी जेवणासाठी येणार आहेत. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी दाखल करणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान या डिनर डिप्लोमसीमुळे माढा व सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीत समन्वय वाढणार आहे. सुरुवातीपासून जयसिंह मोहिते पाटील यांनी मोहिते पाटील हे शरद पवार यांच्याकडे जाण्यामुळे माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा भाजप गमावणार असल्याचा दावा केला होता. उद्याच्या डिनर डिप्लोमेसीसाठी shushilkumar shinde हे देखील येत असल्यानं सोलापूर लोकसभा जागेवर प्रणिती शिंदे यांना फायदा मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.